आंबा धरला चुकून तोंडात घाल.
फणस आले थोडेसे,
अरे उलागला.
पण आले होते बरेच.
बारी आला होता. पण ती एवढी बेंडका.
काय बोलता, छोटे छोटे
हा.
बाबाने तिकडे बघा एक पिकलाय आंबा,
पिकू दे, मरून दे.
पण तो काळा आहे.
कशाने काढायचा?
आंब्यावर तरी आंबे आहे. हो रे, पिकला एक तिथं.
पण तो काढायचा कशा?
तो नाही, तिकडे पण पिकलाय.
हे करायला लागेल.
ते बघ तिकडे.
पण हा बरका फणस आहे ना,
हो.
पण आला होता बराच.
हो, आला होता बरं.
आला होता बाबा.
होय, कुठे चढलाय?
हा बावला बघ.
अगं बाय.
फणसावर. हा बारका आम्हाला.
तुम्ही बारका हो ना.
हा छोटा फणस गोलटावाला पिकलाय.
कसं पण
अजून पण पिकले. चला, चावते का ही?
मग
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण पुन्हा एकदा गावी आहोत आणि फिरतोय इथेच असंच पाडीमध्ये. आणि बोललो चला टाकूयात प्रत्येक ठिकाणा इकडची आत्ताची जी कामं चालू आहेत. म्हणजे आता पावसाळा चालू होईल काही दिवसात, सगळ्यांची खोपी वगैरे सगळ्या भरून झाल्या. त्या बघा तिकडे वरती खोप वगैरे सगळे भरले आणि लोकांची कामं चालू आहेत, सगळे पावसाळ्याची तयारी चालू आहे. बाकी इकडे शेण वगैरे सुकत घातलं आहे. इकडे सगळी रताळ्याची वेली आहेत. रताळा म्हणजे
या आंबे नाही
यावर्षी आंबे एवढे नाही आहेत, कोंबडी फिरतायत सगळे.
आलंच नाही.
आणि आता आपण चाललोय नकोआईच्या घरात, नकोआईला भेटायला. मग अशी खोप बांधतोय. राम राम,
राम राम.
नमस्कार.
हा.
हो नको आहे,
अरे तू परवा गेलास ना आज आला?
त्याच्यावर ये ना मागा.
काय म्हणतेस?
तू परवा गेलास ना?
हा,
परवा गेलास ना?
परवा गेलो परत आलो तुला भेटायला.
मना भेटाय काय मग पोर जमवले शिस्त भेट नाही तर भेटू नको.
हा <laughs> ए जमवले असले तर भेट, नाही तर नको भेटू. हा याच्यात घ्यायला नको.
हो बोलशील आता लावलास नाही ना.
काय म्हणतेस, बरे आहेस ना? श्यामी आलाय ना?
पप्पू काय? अरे बाबी खाली आहे ना तुझ्याकडे?
काय म्हणताय बाकी?
बस.
कशाला बंद करा तो बंद.
घर दाखवतोय धनाभावाचा.
ए भाऊ, इथे ती खुर्ची आहे त्याला.
काय
अरे.
नको कालो काय लाईट लाव.
घरांची जुन्या पद्धत तुम्हाला सांगतो कशी होती. नाही पण मस्त जुनीच घरं चांगली होती आई. हे इकडे ओटी आहे, नको आईच्या घरात आपण जातोय असं काय नाही सर. ही पडवी आहे इकडे आणि ही ओटी आहे इथं.
कोंबडा पण आहे.
आणि अरे बाबा मला नको, हे ओटीवर आहे.
लावा काय फणस.
आणि या इथे देवळ्या आहेत. देवळ्यात जुन्या वेळेला बत्ती वगैरे ठेवण्यासाठी असायच्या. बत्ती आपली रात्रीची ज्यावेळेस अंधार असायचा त्यावेळेस लाईट नव्हत्या, त्यावेळेस त्या देवळीत बत्ती ठेवली जायची आणि मग तो उजेड ह्या ठिकाणी असा असायचा. देवळीत दुसरा एक उपयोग असायचा देवळीचा, इथे सामान वगैरे काय ठेवायला वगैरे असं असायचं. बाकी ही जी ओठी आहे, ओठीला एक स्टेप आहे बघा खाली, त्या स्टेपमधून खाली गेल्यावर मग पडवीचा भाग आहे हा सगळा.
ओके.
आणि आतमध्ये मग माझघरात आपण जातो.
बघ पोरा.
माझघरात सुद्धा गेल्याच्या नंतर बऱ्याच TV बघत होती पोरगी बिचारी.
काय मॅम
आणि हा नको आईचा घर आहे असा, जुनं ते सोनं, जुनंच घर आहे पण मस्त घर आहे.
हा.
वहिनींची काय बडबड चालली आहे.
अरे भाताची पेरणा आहे ना आता.
हा हा तयारी. इकडे पडवी आहे पाटी.
थांब तिकडे. काय हा
हाय हाय.
तुला चावतोय गी गी गी.
काय आलं?
नाही जा फणस कुठं सायचा बघ.
पडला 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 पडला.
कुणाला फणस देतोय? मला? मी नाही, थोडा मी खाणार आहे का? छे नको नको.
पप्पू काका, पप्पू काका पाय कसं दिलं.
हा बोल ना बाबा.
नको तर त्याला मग राहून दे आपण.
अरे हाय फणस खाली पण असतात ना त्या फणसावर.
काय सांगा.
मी नाही खात जास्त.
अरे धर.
काय? अरे नको, खाली असेल ना यांच्याकडे पण.
आणि मला खरंच कोंबडी आली बा.
हा
अगं कुठं चालला बावला इथे?
काढलास?
हाय हा बावला बघ.
होय, कुठे चढलायस?
अगं बाय.
फणसावर? हा बारका आम्हाला.
तुम्ही बारका हो ना.
आमचं फणसच काय
हा छोटा फणस गोलटावाला पिकलाय.
हाय. कसं पण
अजून पण पिकले, पद्धतशीर पिकलाय पण सारा फुटेल.
कॅच पकडायला लागतं, नाही तर खाऊ नका बरबोटा.
हा रे बरेच पिकले आहेत छोटे छोटे. बुवा आता झाडावर चढले,
हो एवढी एवढी पिकायला पाहिजे होती मस्त.
जास्त वरती नका जाऊ,
एकच गळा पाहिजे त्याच्यामुळे.
पण लय छोटे छोटे पिकतात रे, मोठे होतच नाही.
हा एक मोठा आहे सगळ्यांपरस.
नाही हाय मोठा ते काढलेलं दुसरून ते हिरवं काढलेलं त्या वर पडतील म्हणून.
हा
हा पिकतो आकाडात.
काय पाहिजे ना? हा.
ये आता उतार, भात टाकायचा आहे. हात धुवूया उपास या ना, भात रुलायचा नाही.
हॅलो हॅलो, आता फिरायला जायचं ना वरती? हा.
उद्या बघा उद्या.
नाही उद्या निघायचं ना मला परत.
मग तू निघायचा, मग एका दिवसासाठी आलास तो.
मग काय
सोनू चप्पल घाल, फिरायला जायचंय.
असंच येतो, सुट्टी असते, मग काय घरी तिथे तिथे काय बसून करू, आपला निघायचं. हे बाकी हे जी कामं झाली शिवून बिवून,
शूटिंग होते.
हो
हा
झालं,
कौला बिवलांची
सगळं झालं. भात पेरणी आहे आता,
पेरणी राहिली ना.
सुरुवात करायची.
बाई बाबा, आंबा पिकलाय.
हा काय
पप्पा, आंबा पिकलाय. काकाला कधीच नाही.
बाबा काढा, कोण नाही चढत एवढं.
कोंबडी फिरतायत.
तुम्ही जातोय सारी
वाडा जरा दाखवतो तुमचा.
वाडा दाखव.
हो हा बघा
हे काय
बैल बघ जा.
जनाबुवाचा वाडा आहे हा.
हो.
आणि त्याच्यात बैल किती आहेत ते बघू. आता शेतीची कामं चालू होणार आहेत. ही इकडे शेणकी आहे. शेणकी आता तुम्हाला काय असतं हे काय सांगायची गरज नाही. जे शेण असतं ते ह्याच्यात आणून टाकणार, म्हणजे शेणकी.
खड्डा आहे. शेण
आमच्याकडे तर शेणकी बोलतात.
इथं शेण, पहिला शेण लावायचं, पुढे की लावायचं.
शेण जे असतं. अरे फणस बघ किती ठेवलेत खोपीत. राणा फणस पण बरेच आणला नाही.
आले नाही.
व कापे आहेत, कापा फणस आहे.
बरं.
आणि शेंगदाण्याचा पाला ठेवलाय गुरांना. गुरांना शेंगदाण्याचा पाला आणून ठेवला. गुरं आवडीनं खातात हा शेंगदाण्याचा पाला. गुरांना शेंगदाण्याचा पाला भलताच आवडतो. म्हणजे त्यांना कसं, आपण जसं एखादी गोष्ट आवडीनं खातो तशी शेंगदाण्याचा पाला जर का त्यांना खायला घातला ना, ते खूप आवडीनं खातात. बाकी याच्यावर थोड्याफार शेंगा असतील. हा हे बघा,
हे बघा
म्हणजे खराब झालेल्या शेंगा आहेत, सुक्या
ते
आहेत का ह्याच्यात?
हाय.
हे बघा शेंग, ह्याच्या आतमध्ये दाणा नाही पण सुकलेला दाणा दिसत.
काय असं
चला असो, बैल आहेत दोन मस्तपैकी तगडे तगडे बैल बुवांचे,
हराम.
जनाबुवाचे बैल. आपल्याला मारायला नको फक्त यायला त्याने.
ये.
बघा कसा मस्त बैल आहे. वाडा आयस्पेस आहे पण वाडा एकदम पद्धतशीर आहे. फुकतोय मारायला येऊ नको बाबा, काळोख आहे त्यामुळे थोडासा दिसत नाही.
हो का? टॉर्च नको लावू, टॉर्च नको लावू. टॉर्च लावला बाई घाबरते.
हा काय, पण तो काळोखात आपल्याला दिसणार पण नाही ना बैल कुठे आहेत ते. बाकी वाडा म्हटलं तर आयस्पेस आहे.
मारा.
वाड्याचा साईज बघा केवढी मोठी साईज आहे. आयस्पेस वाडा आहे.
काळेवाले बैल आहेत, काळे काळे दिसत नाही. आणि इकडे हे ठेवले, पेंडे टाकून ठेवले जाळून.
हे काय आहे? ह्याला काय बोलतात तर?
हा
ह्याला काय बोलतात?
कोणाला?
ह्याला
ह्याला उडवी, उडवी,
इकडे अधिक बोलतात. हा उडवी.
उडवी ना. वाडा मोठा आहे ना,
हो, आपल्या एवढं घर होईल.
पद्धतशीर आहे. हा घरासारखा वाडा आहे.
हा बघतच जाईल.
हो, ही भाजी कसली घातलीस ह्याच्यात?
कुठं ही दारची भाजी माझी नाही बाबा, भारती बाईची नाही, अलका बाई.
मग हा भरपूर भाजी घातला ना. ठीक आहे, वांगी पण आहेत का? कोंबडी जायला नको म्हणून हा सगळा पडदे लावलेत
नाना व आया काय तर खाल्ली झाला
पद्धतशीरपणे. काय म्हणतेस, कशी आहेस?
नाही मुली.
हा हा शाळेतला शर्ट कोणी घालते आता घालतात?
नाही, मला माम्याने दिलं नाही.
कुठल्या मामी? हा
तांबूळवालचे.
हा काय, पण तो आता शाळेत जाताना घालतात ना, मग तुला आता दिला ना घालायला?
आंबा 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 बघ पिक्का. हो, बसणं लाव.
तुला नाही लावता येत?
<laughs>
लाव ना बटणं, तू लाव. हे लाव ग बटणं तुझी, बटणं लाव, मला सांगते बटणं. ती बघ. ए आनंदा,
मला नाही येत उगा का बटन लावाय.
तर तिकडे वरती गेला आपल्याला शोधत शोधत.
मला बटन नाही लावते.
बरे, बाकी भाजी बघा, दारची भाजी. पाऊस 2-3 दिवस पडून गेला, त्यामुळं बऱ्याच जणांनी भाज्या केल्या इकडे.
तर काय तो कांदा खूप येराया
चला जरा वरतून फिरून येतो.
कांदा
अगं सुट्टी होती म्हणून आलो, बोललो चला जाऊया, काय करतात माणसं.
पोरा गेली सगळी.
पोरं आली होती ना,
हो तुमची गेली नाही
आमची पण आली होती. तो इकडे नव्हती आली, कोण आली होती ना ही पण.
आली होती बा. नका नका ना व कसा आंबा पिकलाय कुठं?
आई आंबा पिकलाय. तो काय तुमचा
हा तो काय आंबा झालेला तो कोण तोंडात घाल.
फणस आले थोडेसे,
अरे उलागला
पण आले होते बरेच.
भारी आला होता, पण ती एवढी बेंडका.
काय बोलता, छोटे छोटे
हा
बाबाने तिकडे बघा एक पिकलाय आंबा,
पिकू ते मरून दे.
पण तो काळा आहे.
काठ्यान काढायचा,
आंब्यावर तरी आंबे आहे. हो रे, पिकला एक तिथं,
पण तो काढायचा कशा?
तो नाही, तिकडे पण पिकलाय.
हे करायला लागेल.
ते बघ तिकडे.
पण हा बरका फणस आहे ना,
हो
पण आला होता बराच.
हो, आला होता बरं.
आला होता भाव.
पहिला ह्याच्यावर आम्ही बसायचो इकडे वरती मांडवावं जेवायला वगैरे. हो काय आणला?
अरे भात तो
अरे ह्याला कुठं फणस आहे काय तर बघ.
कुणाला
ह्या मोठं फणस नाही तर उतरली नाही तर पडतील ना.
इथं पडतील ना म्हणून काढलं.
कावल्यावर कावल्यावर.
हो.
बाबा बटन
आकाराची
हे हे इकडं मोहरं होतं फाना.
लावा.
बाकी ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. बाकी नको आईच घर तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. नको आईचा वाडा एक आहे आणि आपण आता निघा.
ये काय
काय? तो बघ, तो बघ.
श्याम्या
श्याम्या. श्याम्या हाय घरी.
काय म्हणतो, कसा आहेस? हा कुठे जाऊया आपण असंच?
हा. हा बघ, तिकडा फिरता. श्याम्या फिरतोय बघ. काय पण काय माहिती ना म्हणते. मोठा
हा ह्यांची
अरे तू चप्पलच नाही घालत.
पुढे या, माझ्या पाठी राहू नका. तू चाललायस कुठे? तू जातेस कुठे? तू घरी जा, चप्पल नाही, चल.
हा.
तुम्हाला तू नको येऊ, बाय बाय कर, तू बाय कर, बाय कर.
बाय.
अरे बाय, हा पण आला. हा मग गाडी आणलं नव्हती ना रात्री, गाडी बघितली होती.
अहो तुला डोळा आता का ती दगड उरा आली असती की.
लागेल भाई, इथे ये, इकडे या, चला.
बाय बाबू.
तुला पोरगी कशाला पाहिजे? एवढ्या बायका आहेत,
<laughs> चला या या पोरीनो,
एवढ्या बायका आहेत, लोक एकच करतात.
कुठे गेला? ओय.
<laughs>
बाबा आली.
चला या पोरी आहेत आमच्या.
इकडं कुठे जाताव?
श्यामी आहे.
क्षमा जातात का?
उघडाय, उघडाय.
होय क्षमा. अरे काल आलास का तू झोपला होतास?
काय आलाच नाही खाली.
हो श्याम्या, का
काय व्हिडिओ व्हिडिओ बनवतोस की काय?
अरे असंच फिरायला आलो.
नको व्हिडिओ बनवू.
बाहेर येते.